Drunk and drive अत्यंत वाईट हो, त्यामुळे दारू ढोसून गाडी चालवत असाल तर इतरांचा जीव धोक्यात टाकाल आणि स्वतःही तुरुंगात पोहोचाल. हे कान उघडून ऐका आणि डोळे उघडून पहा काळजाचा थरकाप उडवणारा हा धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज, ज्यात मद्यधुंद अवस्थेतील एका ओला चालकानं भल्या पहाटे मॉर्निंग वॉक करणाऱ्या पती पत्नीला एवढ्या जोरात धडक दिली की दोघेही हवेत दहा फूट उंच उडाले. एकवीस डिसेंबरचा पहाटे सहाचा हा सीसीटीव्ही फुटेज पहा. क्रौर्य कशाला म्हणतात त्याचीच ही धक्कादायक दृश्य आहेत. सकाळी सहाच्या दरम्यान मॉर्निंग वॉकसाठी एक दाम्पत्य घरातून बाहेर पडलं. आपल्या रस्त्यानं ते जात होतं. राहत्या सोसायटीपासून काही अंतरावर पायी जात असताना विरुद्ध दिशेनं एक टुरिस्ट व्हाईट कलरची स्विफ्ट डिझायर गाडी भरधाव वेगानं येताना पहा सीसीटीव्ही स्पष्ट दिसते. या दोघा पती पत्नीला ही गाडी लक्ष्य करते, जोरात बेदरकारपणे उडवते. महिला जवळपास पाच ते सात फूट हवेत उडून रस्त्यावर पडते, तर महिलेचा पती उडून कारच्या चाकाजवळ पडतो. एकदा पुन्हा पहा काळजाचा थरकाप उडवणारी ही दृश्य. अपघाताचा हा थरार इथेच थांबत नाही. वाहन चालक अनैतिकतेचा कळस गाठत जखमी अवस्थेत पडलेल्या या दाम्पत्यांना उचलण्याऐवजी त्यांच्या अंगावरूनच गाडी चढवून मग पळ काढतो. गाडीच्या चाकाखाली दोघांनाही अक्षरशः चिरडतो. हा सर्व प्रकार बाजूच्या इमारतीच्या सीसीटीव्हीत कैद झालाय. यात मीर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांची ही अवस्था पहा. रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर मीरची पत्नी सलमा यांना गंभीर दुखापत झाली आहे. जवळच्या नागरिकांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात भरती केल्यानं कसाबसा त्यांचा जीव वाचलाय.
दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार अठराला आपलं एक कपल होतं, हजबंड वाईफ, ते मॉर्निंग वॉकला चालले होते सव्वा सहा वाजता सकाळी. तर एक अज्ञात स्विफ्ट डिझायर चालक आला आणि त्याचं नियंत्रण सुटलं गाडीवरचं आणि त्यांनी त्यांना धडक दिली. त्यानंतर तिथं तो न थांबता पुन्हा त्यांच्या अंगावर गाडी घेऊन निघून गेला. त्यामुळे ते गंभीररित्या जखमी झाले. ते जखमी आहेत, उपचार चालू आहे त्यांच्यावर सध्या.
आता ज्यानं क्रूरतेची परिसीमा गाठली, अंगावर कार घालून पळ काढला, तो आरोपी कोण होता, तो सैतान कोण होता ते देखील निरखून पहा. वसई न्यायालयाबाहेर तुळींज पोलिसांच्या ताब्यात असणारा हाच तो क्रूर कर्मा टॅक्सी चालक त्रिवेणी प्रसाद पांडे असं या सैतानाचं नाव आहे. तो नागिनदास पाड्याचाच राहणारा निघालाय. फरार झालेला कार चालक उत्तर प्रदेशला पळून गेला होता. गाडीच्या तुटलेल्या नंबर प्लेटवरून आणि सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला युपीतून अटक केली आहे. वसई न्यायालयानं या क्रूर कर्माला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
अर्धवट नंबर मिळाला गाडीचा. त्यावरून आम्ही सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि अ, ओला उबेर या टॅक्सी यांच्याशी संपर्क साधला. त्यावरून आम्ही आरोपीचा पत्ता काढला. दरम्यान आरोपी गेला होता पळून उत्तर प्रदेश राज्यामध्ये. तर अ, त्याची सगळी माहिती गोपनीय बातमीदारांना वगैरे माहिती काढून आम्ही त्या अ, आरोपीचा पत्ता वगैरे मिळवला आणि त्याला अटक केलं.
आठवड्याभरातील ही तिसरी घटना आहे. मुंबईच्या जोगेश्वरीत ट्युशनवरून घरी जाणाऱ्या मुलीला गाडीनं मागून उडवलं. एकतीसच्या रात्री सतरा वर्षीय मुलाला जायलो गाडीनं विरुद्ध दिशेनं उडवलं आणि आता नालासोपाऱ्यातही या दाम्पत्यांना गाडीनं अक्षरशः चिरडून टाकलं. खुनाचा प्रयत्न केला. त्यामुळे आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Nalasopara.